तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस टॅरिसा ब्लू कॅप टॅक्सी काउंटर जो पळय आता मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्टाचे सुरवात केलेली गोय राज्याचे वाहतूक मंत्री श्री गुदिनो गुदिन्यच्या हातीतल्या उद्घाटन जावन तो काऊन्टर स्टार्ट झालेलो आणि आता वर्स वर्ष वर्ष जाता की आता वेगवेगळ्या कारणामुळे आडकाटी प्रयत्न जो जाता कंपनी कडसून आणि सरकार सोडोव प्रयत्न करता पण तरी असताना विषय अजूनपर्यंत सुटाना आणि शेवटी ह्याचा परिणाम जो आता खरी काउंटर बंद करपा पर्यंत असा गेले आता चार पाच दिस झाले की काउंटर बंद असा सगळे जो ब्लू कॅप टॅक्सी जो अधिकृत टॅक्सी स्टँड नोटिफाय करून सरकारन आरटीएतल्या जी परमिटा पण दिली ती आज बंद जाते वाटेर आणि स्वतः वाहतूक मंत्र्यान सुरू केलेलो काउंटर बंद नामुष्की आज सरकारचे येतात हे अत्यंत दुर्दैवी अशा हो हंगासर घटना घडत बाकीचे जे पण का। काउंटर आहात ते सुरळीत चालत सगळे ज्यांना कोणाचा आधार ना कोणाचा म्हणजे त्याच्या फाटल्यान फाटल्यान खूप लोक आहात वडले वडले पण या सर्वसामान्य लोकांक जो जे उद्घाटन करून काउंटर तो बंद पाळी सरकार जीएमआर हाडा आज सरकारचे सरकारक किंमत दिना या संदर्भात जेव्हा विषय आमच्या पर्यंत पुर पावला त्यांना मुख्यमंत्र्याक आता गेले दोन तीन दिवस हे कांचे घातला की विषय परतून स्वतः हायनच त्या आम्ही सगळ्यांचे नेतृत्व करून हायन व सगळे घडवून हाडलेले काउंटर मेळपाचे पर्यंत आणि तो बंद पडला हे सगळे मुख्यमंत्र्याक कळला आणि अपॉइंटमेंट आम्ही मागलेलो पण गेले दोन तीन दिवस जो किती ना किती एक अडचणी येता भीतर मुख्यमंत्री व्यस्त उरता वेगवेगळ्या कार्यक्रमात आणि आज जायत असा आता शुक्रार दीस सगळ्यांनी आता जमलेले असा ना शुक्रार दीस आम्ही लास्ट मुख्यमंत्र्याची वाट पो असे ठरलेलं असा आणि मागीर आम्ही सगळ्यांनी शनिवार आणि आयतार मुख्यमंत्री सकाळी रवींद्र भवनान ज्या जाग्यार उपलब्ध असतात त्या जाग्याचे मेळपाक वचपचं ठरलेले असा आणि सिरियसली पण किती असा काउंटर जो अधिकृत जो सरकार मान्यता प्राप्त असं आयटीएतल्या दिल्लो काउंटर वाहतूक खात्याचे सगळे सोपस्कार पूर्ण करून दिल्लो काउंटर जर बंद खंय तरी सरकारान सिरियसली याचा विचार करपाची गरज असा आणि जाता तितल्या बेगीन सुरू करून जी बंद ज्या कारणान जे हप्ते किंवा बँकेचे हप्ते असतात टॅक्सीवाल्यांचे किंवा बाकीचे जे विषय आहात पोटापण्याचा विषय हा खरी त्यांना त्रासदायक सध्या ठरता व निर्णय जो आता जीएमआरचा त्यांना सरकारन त्वरित पावला उखलून जे व्हडली कॉर्पोरेट भाषा न करता सरकारन म्हणजे कंपनी करा किंवा आणि किती करपनी करी किंवा जिएल अंडर येऊया जाल्यार ब्लू कॅप टॅक्सी ते कोणी वचन थोडा पोट भरपूर शकता ब्लू कॅप आम्ही मागलेलो कियाक की अधिकृत एक कायमचं दाबोली येलो ब्लॅक टॅक्सी स्टँडा वर्षानुवर्षा आता आम्ही लहानपणापासून तो आजपर्यंत असा तसो मोप ब्लू कॅप टॅक्सी काउंटर आजचं आणि त्यांना हक्कचं पोट भरपूर एक साधन निर्माण म्हणून तो आम्ही सरकाराकडसून झगडून करून घेतलेलो मोठी आंदोलनं उभी करून त्या वेळ करून घेतलेलो तो सरकार सरकारन त्वरित चालू करचो आणि सगळ्यांच्या पोटापणे व्यवस्था जे ठप्प झाला व्यवहार पण ते त्यांचे चालू करत जाता तितल्या बेगीन सरकारन पावलं उखलची असे आम्ही ह्या प्रेसाच्या माध्यमातल्या मागणी करता आणि पर्यंत एक मेसेज पवता की जाता तितले बेगीन प्रश्न सोडवचो आणि जे रस्त्यार योपास जे पण भाग पाडतात ते खरी त्वरित बंद करचे सरकार तुशिदास सर तुमकां हो, आज जवळ जवळ पंधरा दिस झाले ब्लू कॅब प्रिपेड टॅक्सी काउंटर मोपर बंद पडलेलो असा सो तुमका याच्यावर किती पण आमच्या सगळ्या भावांचे एकच म्हणणे की मोपा एअरपोर्टाचे टॅक्सी स्टँड मेळप हो आमचो अधिकार असा आणि हक्क असा म्हणून आम्ही सगळे लढतात आय आणि मला दिसतो अधिकार आमक मेळचा हीच सगळं मागणी असा आणि म्हणून आम्ही त्या टायमार जर पळलो आमका ब्ल्यू कॅप टॅक्सी दिवप प्रयोजन इतके असले तो आमचं पेडण्याचे स्थानिक आम्ही आणि पीडीत शेतकरी सगळे लोक ह्या एअरपोर्ट पिडीत शेतकरी लोक सगळे सो मला हो आमचो अधिकार आणि हक्क असा की हंगासर आमकां रोजगार मेळोंक जाय म्हणून म्हणून आमकां एक आर टी आमकां परमीट दिल्ली आनी आमकां ते स्टँड दिल्लो सो म्हाका इतलेच म्हणपाचे सरकारा कडेन आसा हो आमचो अधिकार आनी हक्क जो आसा तो सरकार आमकां दिवचो आनी तो मेळपाक लागून सगळे एक जाल्ले आसा आनी म्हाका दिसता आमी तामणकार भाईच्या सहकार्यान आमी तो हक्क आमचो मेळयतले हातूंत कांय दुबाव आमकां ना आनी ताका लागून जे कितें करचें आसा तें आमी करतले हे सगळे आमी ठाम आसा बरोबर